नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 1 जून 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती पुणे पिंपरी आवक 11 क्विंटल, कमीत कमी 1300 सरसंद्र 1450, जास्तीत जास्त 1600 रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक 107 क्विंटल, कमीत कमी 400 सरसंद्र 600, जास्तीत जास्त 800 रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक 1006 क्विंटल, कमीत कमी 400 सरसंद्र 1000, जास्तीत जास्त 1600 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक 18,084 क्विंटल, कमीत कमी 400 सरसंद्र 950, जास्तीत जास्त 1500 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.